अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. आपल्या पशुखाद्य फॅक्टरीला भेट द्यायला
चंद्रकांत कृष्णा मांगले, ऐनापूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
एक मांगले साहेब गडहिंग्लज तालुक्यातून आलेले आहेत.
सुजित पाटील, गडहिंग्लज.
सुजित पाटील गडहिंग्लज. आणि हे दोन शेतकरी, नाव सांगा.
सदानंद चौगुले, गडहिंग्लज.
अशोक
सदानंद चौगुले गडहिंग्लज,
अश्वजित मांगले, ऐनापूर.
अश्वजित मांगले ऐनापूर, तालुका गडहिंग्लज. इथले चार शेतकरी आहेत, दूध उत्पादक आहेत, दू गोपालक आहेत, त्यांच्याकडे गायी आहेत. तुमचा अनुभव सांगा, पशुखाद्य तुम्ही किती वापरलं, किती गाईला वापरलं, कसं कसं वापरलं?
मी साधारणतः चार ते पाच गायींना वापरलं. पहिल्यामध्ये आणि आतामध्ये बऱ्यापैकी फरक आलेला आहे. से
बऱ्यापैकी म्हणजे कोणता नेमका फॅट वाढला, एस एन एफ वाढला?
फॅट पण वाढलेला आहे, से एस एन पण वाढलेला आहे आणि शेण पण घट आलेलं आहे.
हा, शेण घट्ट झालं म्हणजे पचन क्रियेमध्ये सुधारणा झाली एक ते हंड्रेड पर्सेंट. पुढं दुधात काय वाढ थोडीफार, हां, म्हणजे पशुखाद्य टाकलेल्या पहिले दोन चार दिवस थोडंफार त्या पचनक्रियेमध्ये पहिला आणि त्यांच्या रुमेनमध्ये बदल होण्यापुरता थोडाफार दोन चार दिवसाचा दूध कमी होतोच, त्यात काय वेगळं नाही, पण पुन्हा लेवल धरलं, खर्च कमी झाला, पशुखाद्यावरचा खर्च कमी, पचनशक्ती चांगली, फॅट एस एन एफमुळे रुपया दोन रुपये वाढले.
दुधात पण थोडेफार थोडं सुरुवातीला थोडंसं कमी झालं, नंतर आणि परत वाढलं. हां. कमी झालं, त्याच्यानंतर परत वाढलं. हो, परत वाढलं. हो, थोडा फरक फरक.
आणि अशा पद्धतीनं तुमचा मंथली एका गाईचा इन्कम किती वाढला अंदाजे सांगा, एक दीड हजार, दोन हजार, हजार.
तरी साधारणतः सातशे आठशे रुपयापर्यंत तरी फरक मिळाला असेल.
हां, म्हणजे यांच्या हिशोबाने एक सात आठशे रुपये एका गाईला खर्च कमी झाला. फॅटमधून काहीतरी वाढलेले पैसे वेगळे, त्याचे एकशे दोनशे रुपये एका गाईचे महिन्याभराचे.
हो.
आणि तिचं आरोग्य वाप चांगलं झालं, गाय शांत झाली.
हो, चांगलं चांगलं.
आणि अशा पद्धतीचं तुमचं ह्या पशुखाद्याविषयी तुम्हाला समाधान आहे.
समाधान आहे.
मला सत्तेचाळीस वर्ष समाधान आहे.
हं.
माझ्यासारखी मी शेतकरी बनवायला लागलोय, मला वेगळं काही करायचं नाही. पशुखाद्य पोराला बनवायला लावलं, तुला पण मिळतील चार आणि, पण आमचा पशुपालक हा नीट झाल्याशिवाय गत्यंतर नाही.
चालू.
या आठवड्यात किती गाई वेल्या,
या आठवड्यामध्ये दोन गायी व्याल्या.
काय फरक जाणवला?
आम्ही हे पशुखाद्य, शेतकरी पशुखाद्य चालू करून जवळपास चाळीस दिवस झाले.
हां,
त्याच्या अगोदरचं आमचं टेन्शन होतं की गाय व्याल्यानंतर वार अडकणे, पण ह्या दो ह्या आठवड्यात दोन गायी व्याल्या, एवढं मस्तपैकी त्याची वार क्लिअर झालेली आहे.
अरे बापरे, हां.
याचा अर्थ कुठं ना कुठं त्याच्यात इनबिल्ट फरक व्हायला चालू झालेला आहे. त्यामुळं मी ह्या पशुखाद्याबद्दल पूर्णपणे समाधानी आहे.
आरोग्यावर त्यांचा प्रतिकारशक्तीवर परिणाम चांगला होतो, त्यांचे आरोग्य चांगलं वाढते, त्यांची का ताकद चांगली वाढते, वासरू मनाने फेकून देते, वार मनाने टाकून देते. आणि दोन तासामध्ये पडलेला वार पुढच्या व्यतासाठी पूरक आहे आपल्याला. जर वार अडकला, झार अडकला आणि ते आत चढला तर त्याचं जे काही इन्फेक्शन गर्भाशयात होतंय ते पुढच्या व्यताला आपल्याला त्रासदायक होतंय. गाय पुन्हा माझावर येणे आणि लागू राहायला त्रासदायक करतंय. मग ह्या पशुखाद्याचा दूध वाढीपेक्षा त्या गायीकडं जे फायदे आहेत ते पशुपालकांना लक्षात घेतले पाहिजे. आणि जे जे लोक घ्यायला लागले ते ते लोक लांब दोनशे अडीचशे किलोमीटर, दोनशे ऐंशी किलोमीटर तुम्हाला पशुखाद्य नाही का दुसरं कुठलं आहे ना, चिकार डेसले आणून टाकते, तुमच्याकडे पैसे देऊ नका.
दोनशे ऐंशी किलोमीटर.
पण इथंच का आले तर काहीतरी थोडीशी वेगळीपणा जाणवला आणि हा वेगळेपणा आहे, सगळ्यांनी ते वापरा आणि अनुभवा.